माझ्या अध्यक्षतेखाली माननीय छगन भुजबळजी, पंकजाताई मुंडेजी, अतुल सावेजी, दत्तात्रय भरणेजी, गुलाबराव पाटीलजी, गणेश नाईकजी, आमची सर्व मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली. या बैठकीमध्ये ओबीसीच्या ज्या 353च्या वर जाती आहेत, या समाजाकरता 18 पगड जातीकरता बजेटमधनं साधारण 3800 कोटी रुपये जे मिळायचे आहे ते डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये बजेटेड अमाऊंट जो आहे जवळपास 1200 कोटी तर नुसती शिष्यवृत्तीच थांबलेली आहे, तर 3800 कोटी रुपये जे बजेटेड आहे ते बजेटेड पैसे ओबीसी त्या ठिकाणी मंत्रालयाला मिळावे असा एक त्या ठिकाणी चर्चा झाली. सोबतच राज्यामधल्या ओबीसी समाजाचे जे हॉस्टेल्स आहे, त्या ठिकाणी ग्रंथालय आहे किंवा शासकीय कार्यालय आहे, या बांधकामाकरता एक कन्सल्टन्सी नेमून त्या ओबीसी समाजाकरता जे जागा पाहिजे आहेत त्या जागेचे प्रस्ताव जे आलेले आहेत त्या प्रस्तावाला तातडीने जागा उपलब्ध करणे हाही या ठिकाणी चर्चा झाली. तिसरं महत्त्वाचं, ओबीसी समाजाकरता ज्या केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना आहेत त्या योजना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचल्या पाहिजे याकरता मेकॅनिझम तयार करण्याची चर्चा झाली. वित्त विभागाकडे काही विषय प्रलंबित आहेत त्या विषयाला तातडीने मार्गी लावण्याची चर्चा झाली. एकंदरीत जी कार्यकक्षा आहे त्या कार्यकक्षेमध्ये काय काय विषयाला समितीने काम करायचे यावर चर्चा झाली.